नमस्कार मैत्रिणींनो, मी Shefali Budke Goa stitching चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सौळा पुरुषांची धोती. अगदी वीस मिनिटात आपण ही धोती शिवू शकतो. एकदम सोपी पद्धत आहे आणि एकदम मी व्यवस्थित तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता न, शिकवलेलं आहे. तुम्ही एकदा लक्ष देऊन व्हिडिओ बघा, मग तुम्हाला जमेल. ह्याच्यामध्ये जे मी पद्धत सांगितली आहे तुम्ही ह्याचप्रमाणे छोटी मोठी कुठली पण धोती अशाचप्रमाणे तुम्ही शिवलं ना एकदम परफेक्ट बसून जाईल. चला तर आपण आपण आता व्हिडिओची सुरुवात करूया. सगळ्यात पहिली आपण धोतीला कपडा किती लागतो ते बघूया. आपण कपडा किती घ्यायचं म्हणजे उंची किती असते ना, उंचीचं डबल आणि त्याच्यात आठ इंच कमी करायचं. हे बघा मी दाखव व्हिडिओमध्ये दाखवले तुम्हाला. ही ही जी ट्रिक आहे ना ही सगळ्यांना तुम्ही वापरू शकता. उंचीचं डबल करायचं आणि त्याच्यात आठ इंच लेस करायचं आणि लांबीला आपण पुरुषांची किती लांबी असते ना तेवढा कपडा घ्या. आज मी ही जी धोती शिवते ती बावन्न कमरेची आहे. म त्याच्यासाठी आपल्याला कमर घेर भागिले चार करून तेरा आणि त्याला प्लस दोन करायचं. ओके, दोन केल्यानंतर नंतर आसन, आसनसाठी आपल्याला कमरेचा तिसरा भाग आणि प्लस दोन करायचं आणि मध्ये आपण कमरेचा डबल घेऊन मग पाच सेंटीमीटरला पुढचं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जे आकार काढून आपल्याला तसं कट करून घ्यायचं. आणि आता हे बघा, धोतीचा मोठा भाग असतो ना उजव्या साईडला, त्याचा कोपरा काढून घेऊन आपण कट करून घेऊन घ्यायचं. ओके, आता मी व्हिडिओमध्ये दाखवते बघा. एक आता एक कमरेचा कमरेचा डबल आपण घेतलो तो छोटा भाग असतो आणि कमरेचा दु दुसरा भाग असतो तो धोतीचा मोठा भाग असतो. आपल्याला छोटा भाग घ्यायचा आणि मी व्हिडिओमध्ये दाखवते बघा, तसं जे आकार असतो ना त्या तिकडे आपल्याला धोतीचा छोटा भाग म्हणजे कमरेचा डबल असतो ना तो तो भाग जाऊन तिकडे वरच्या बाजूनी निर्या करून आपल्याला तिकडे जोडवायचं असतं. हे बघा, त्याच्यासाठी आपल्याला ते जे आकार असतो ना त्याच्या त्याच्याप्रमाणे दोन कागदाचे तुकडे घ्यायचे, कारण आपल्याला अंदाजा येत नाही ना की उजव्या साईडचा कपडा तो एवढ्या प्रमाणे किती घ्यायचा म्हणून. त्याच्यासाठी हा एक ट्रिक आहे की तेवढा आपण कागद घ्यायचा आणि त्याच्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवते बघा मी तुम्हाला, इकडचा भाग म्हणजे छोटा भाग असतो जो उजव्या बाजूला असतो त्याला वरच्या बाजूनी निर्या करून त्या कागदामध्ये बसण्यासारखे आपण तेवढ्या लांबी तेवढा छोटा तो भाग करून घ्यायचा. असंच आपल्याला ना दोन्ही धोती धोतीचे दोन्ही पाय आपल्याला तसे दोन दोन तुकडे कागदाचे घेऊन तेवढ्या मापाने आपण वरच्या बाजूनी शिवून घ्यायचं.
इथे बघा आता मी दाखवते तुम्हाला धोतीचे दोन्ही सरळ धोतीचे दोन्ही सरळ बाजू ठेवून घ्यायचं आपल्याला आणि त्या कागदाच्या प्रमाणे दोन्हीचे छोटे छोटे बाजू असतात, कन्फ्यूज करून घेऊ नका. एक मोठी बाजू असते धोतीरची आणि एक छोटी बाजू, कमर घेरचा डबल असतो तो, त्या त्याचा शेवटचा भाग तिकडे त्या कागदाप्रमाणे वरच्या बाजूनी निर्या करून शिवून घ्यायचं आहे. आता इकडे लक्ष द्या, कारण हा ही प्रोसेस आहे ना ती खूप इम्पॉर्टंट आहे. इकडे आपण कन्फ्यूज होतो. मला पण पहिली श धोती शिवायचं म्हणजे भीती वाटायची. आता ही बघा वरची बाजू आहे धोतीची आणि खाली आहे तो खालची बाजू आहे आणि धोतीचा कपडा बॉर्डर वरच्या बाजूने आहे. ओके, आता दोन्ही आपल्यासमोर आपण असं ठेवून घेतलं ना तर एक डावा बाजू आहे आणि एक उजवा बाजू आहे. आपल्याला ना कधी पण डावा उजव्या बाजूचा कपडा घ्यायचा आहे, उजवा उजव्या बाजूचा कपडा. ओके, तुम्ही हवं तर मोबाईल उलटं ठेवून घ्या आणि माझ्यासारखे बसून तुम्ही हे करा, कारण हा कन्फ्युजन आहे. एकदा तुम्ही बघितला ना लक्ष देऊन मग तो व्यवस्थित तुम्हाला कळेल. मी व्हिडिओ स्किप नाही केली आहे आणि व्यवस्थित हळू तुम्हाला दाखवते, कारण ही प्रोसेस थोडी कन्फ्युजन होते आणि घाबरू नका, काय होत नाही, खराब होत नाही ही धोती. माझ्याप्रमाणे तुम्ही एक एक सोडून दोनदा व्हिडिओ बघा लक्ष देऊन आणि नंतर कसं कसं श कटिंग करायचं आहे तुम्हाला स्किप करून करून बघा. पहिली बघताना मात्र स्किप करू नका कुठली पण प्रोसेस, मग तुम्ही कन्फ्यूज होणार आणि तुम्हाला कॉन्फिडन्स नाही येणार शिवायला. ही बघा मी दाखवते आता व्हिडिओमध्ये की स आपल्याला डाव्या बाजूचा कपडा तो उलटा करून घेतली मी आणि एकावर एक टाकून आता वरची दोन बाजू बाजू घ्यायची आणि ते शिवायचं आहे. थोडं लक्ष देऊन बघा. हे बघा मी दाखवते तुम्हाला, वरच्या बाजूने आपण पिनी लावून घ्यायची तिकडे. ओके, आता आता आपण डावा दुसरा पाय जो डावा बाजूचा होता ना त्याला आपण बाजूला काढलेला ना, ती निर्या आपण काय करायचं त्याच्यावरती लावलं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला हे बघा लक्ष देऊन तुम्ही तुम्हाला दाखवते, दोन बाजू वर आहेत आणि एक बाजू कमरेचा खालचा आहे आणि ही जे आपण करतोय ना ही पुढची बाजू आहे धोतीची. आता दुसरा पाय होता ना त्याचा त्याची बाजू ती आपण त्याच्यावरती ठेवून शिवला पाहिजे. आता इकडे किती लेयर्स आले, तीन लेयर्स आले, म्हणजे आपण पहिली आपण दोन लेयर्स आणि ह्या दुसऱ्या बाजूचा हा पाय. हा बघा परत मी दोन तीन वेळा तुम्हाला दाखवते. आपण असा म मध्ये जे आकार आहे ना आसन तो शिवून घ्यायचा आहे. हे बघा दोन्ही साईड निर्या येतात, ही एक बाजू निरी आहे आणि इथे एक निरी येणार आणि मध्ये तो कपडा पुढच्या निर्यांसाठी. ओके.
आता आपल्याला ते तिन्ही लेयर्स मिळून शिवून घ्यायचं आहे. हे बघा, आपण शिवलेलं आहे. आता मी दाखवते तुम्हाला, दोन्ही साईडनी निर्या आहेत ते आणि मध्ये कपडा आहे. आता तो दुसरा पाय म्हणजे डावा पाय, डावा बाजूचा पाय होता ना, त्याचे दोन्ही तुकडे, ते जे आकार आहे ना ते दोन्ही मिळून शिवून घ्यायचं आहे आपल्याला नुसतीच. ओके, ते शिवून घ्यायचं आहे किंवा तुम्ही पिन लावा. थोडा हा प्रोसेस कन्फ्युजन होईल पण नाही, तुम्ही लक्ष देऊन बघा, मी व्यवस्थितप्रमाणे दाखवायचा प्रयत्न केली आहे. तरी तुम्हाला काय डाऊट्स असेल तर मला कमेंट्स करा, मी तुम्हाला उत्तर नक्कीच देईन. आता बघा, ती आपलं जे आकारमध्ये आसनचं दुसरा भाग पण मी शिवून घेते. आता इकडे पण तीन लेयर्स आले. हे बघा, दाखवते तुम्हाला परत उघडून. ते आपण शिवलं पहिली, त्याच्यानंतर आपण ही धोतीची मागची बाजू आहे ती आपण पुढची बाजू तयार केलं पहिली. आता ही धोतीची मागची बाजू आहे, ह्या दोन लेयर्स आणि दुसऱ्या पायाचा तो एक लेयर, असं तिन्ही मिळून आपल्याला शिवण शिवायचं आहे ह्या बाजूने. हे बघा, आधी पिनी लावून घ्या व्यवस्थित, मग शिवून घ्या, तुम्हाला बरं पडेल. व्हिडिओला स्किप अजिबात करू नका आणि लक्ष देऊन बघा. हवं तर तुम्ही परत एकदा सांगते, माझ्यासारखे उलटं मोबाईल ठेवून घ्या, मग तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही मी कशी बसली आहे तशी. आणि हे बघा, तिन्ही तिन्ही लेयर्स मिळून तुम्ही शिवून घ्या तिकडे, आणि डबल शिवण मारलं तरी चालेल, म्हणजे एकदमच परफेक्ट होऊन जाईल. हे बघा, मी जरा व्हिडिओ फास्ट करते कारण आता तुम्हाला कळलंच असेल. हे बघा, आपल्या कमरेचं घेर रेडी झाला. आता एक त्याच कपड्याचं एक दीड दीड इंचाची पट्टी घ्यायची आणि त्याला एक बाजूनी शिवून घ्यायचं आहे. शिवून घेतल्यानंतर आपल्याला ती मध्ये आपण आसन आता शिवलं ना त्याला फिनिशिंग द्यायचं आहे, कारण दो दोरे वगैरे दिसतात ना. जर तुमच्याकडे ओव्हरलॉक मशीन असेल ना तर तुम्ही ओव्हरलॉक केलं तरी चालेल. माझ्याकडे ओव्हरलॉक मशीन नाही आहे म्हणून मी असा कपडा लावते. ते बघा, एक बाजू खालची बाजू ती शिवून घेतली आम्ही आणि दुसरी बाजू आपण दुमडून शिवून घ्यायचं आहे. मग तो व्यवस्थित कुठे दोरे आपल्याला बाहेर दिसणार नाही आहेत.
हे बघा आपण थोडी मोठी शिवण घालून आपण शिवून घ्यायचं आहे. सगळे तिन्ही लेयर्स धरून ते आपण शिवून घ्यायचं आहे तिकडे. ही बघा रेडी झाली आपल्याला. मध्ये आपण फुल पॅक केलेला आहे शिवून. ओव्हरलॉक असेल तर ओव्हरलॉक करा तुम्ही. आता ही बघा आपली ऑलमोस्ट रेडी झाली आहे. आता आपण धोतीचे पुढचे निर्या करूया. आता ही बघा दोन्ही बाजूला जे निर्या आहेत ना ती पुढची बाजू ठेवायची आहे धोतीला. ही बघा पहिली निरी एक मोठी काढायची आहे आणि त्याच्यानंतर छोटे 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 म्हणजे जरासं त्याच्या मागे छोटे निर्या करायचं आहे आणि तिथे आपल्याला समोर जे मध्ये शिवण येतो ना त्याच्यामध्ये ते ही प्लेटची मधली बाजू ठेवून आपल्याला पिनी लावून घ्यायची आहे आणि व्यवस्थित ते निर्या सगळे खालचे आपण सरळ करून घ्यायचं आहे. हे बघा व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला समजेलच. व्यवस्थित आपल्याला ती मध्ये शिवण येतो ना त्याच्यामध्ये ती निरी येण्यासारखे आपल्याला मध्ये धरून पिनं लावून घ्यायचं आहे. असंच मागच्या बाजूला पण करायचं आहे. हे बघा व्यवस्थित सगळे आपण नि निर्या सरळ करून घ्यायचं आहे ओढून ओढून आणि नंतर तिकडे हवं तर एक टाका घालायचा आहे, गरज नाही आहे, इस्त्री केलं तर बसते आपल्याला. आता ही मागची बाजू आहे, मागची बाजू पण सेम तसंच करायचं आहे. बॉर्डर असतो ना, बॉर्डर तो वरच्या बाजूला त्याच्या मागून आपल्याला निर्या चालू करायची आहे. आणि ही पन्नास घेरची आहे ना म्हणून थोडी वरची नेरी थोडी साईज मोठी ठेवायची, नाहीतर जर चाळीस बेचाळीस वगैरे असलं ना तर सहा इंचाची, मी जरा ही सात इंचाची म्हणजे रुंद ठेवली आहे कारण कमर घेर ह्या माणसाची मोठी आहे. ओके, सेम प्रोसेस तसंच करायचं आहे. निर्या वाकडे तिकडे होऊ देऊ नका, व्यवस्थित धरा तुम्ही आणि पिनं लावून घ्या तिकडे. आणि त्याच्यानंतर ह्याला स्टीम आयनिंग किंवा इस्त्री बरोबर केली ना हा मस्त रेडीमेडसारखे बसून जातो आपल्याला. आता हे बघा हे झालं वरची आणि खालची बाजू धोतीरची आणि व्यवस्थित निर्या करून ती आपल्याला अशी ठेवून घ्यायची. बघा दोन्ही पाय सेम होणार. आता आपल्याला ह्याच्यासाठी नेफा लावायचा आहे. आपण नेफासाठी आता सहा इंचाचा तुकडा घेऊया. सहा इंच किंवा सात इंचाचा तुकडा पण तुम्ही घेऊ शकता. त्याच्या दोन्ही बाजूनी आता बॉर्डर पुढे आल्या पाहिजे, थोडा चांगला दिसतो म्हणून मी काय केली, दोन्ही शेवटचे बॉर्डर आहेत ना ते जोडवली आणि तो भा हा भाग मी मध्ये ठेवणार. आणि सहा इंचाचा हा पीस आहे ना, याला दोन्ही बाजूनी मी शिवून घेतली आहे आणि डायरेक्ट आपण नेफा लावूया, कारण आपण आतमध्ये लावून घेतो आणि उलटं फिरवून आपण करतो ना, ती फिनिशिंग नाही येत. ते त्यापेक्षा मी ही ट्रिक वापरते की आधीच नेफाची नेफापट्टी रेडी करून घ्यायची आणि डायरेक्ट तिकडे लावायचं. हा तुम्ही करून बघा, तुम्हाला सोपं होणार आणि फिनिशिंग पण होणार. आपल्याला दोन्ही बाजूनी जोडून एक एक किंवा दोन शिवण आपल्याला मारायचं आहे, एकदम मस्त फिनिशिंग होणार. आणि त्याच्यानंतर अजून एक शिवण त्याच्यावरती एक इंचावरती मारायचं, कारण आपल्याला नाडा घालायला जागा हवा आहे तिकडे. हा बघा मी दाखवते, हा बघा इकडे तुम्ही नाडा घालू शकता. जर इलास्टिक घालायचं असेल ना तर वरती इलास्टिक आणि तुम्ही खालच्या बाजूला नाडा पण ठेवू शकता, कारण तो पट्टीमध्ये ओपनच आहे ना मध्ये, मग ह्याला दोन्ही ऑप्शन तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि काही प्रश्न असेल ना तर कमेंट करा, तुम्हाला उत्तर मिळेल. चला तर असंच मी तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आणि व्हिडिओला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मैत्रिणींना फ शेअर करा, उपयोगी होऊन जाईल कोणाला तरी आणि तुम्हाला पण उपयोगी होईल. तुम्ही शिवा बिंदास, घाबरू नका, मी तुमच्या बरोबर आहे. बाय.